तर नमस्कार मित्रांनो, कमेंट आली होती सीताला दाखवा म्हणून. तर ही सीता आहे, हिला वरच्या गोट्यात आणले कारण की मागच्या 2 दिवसात भरपूर पाऊस होता. मागचे 2 दिवस व्हिडिओ आला नाही ना, कारण की भरपूर पाऊस होता. तर फक्त गुरांचेच कामं केले, तर ते पण पाऊस चालू होता, तर त्याच्यामुळे 2 दिवस व्हिडिओ नाही बनवला. तर कमेंट आली होती सीताला दाखवायचं आणि सीताला वासरू कधी जन्म देणार आहे, सीता वासराला कधी जन्म देणार आहे. तर ते आणखीन 4.5 महिन्यांनी वासराला जन्म देईल, 4.5 ते 5 महिन्यांनी. ही सीता आहे. सीता आणि गौरांगला पण वरच्या शेडमध्ये आणलं इकडं, कारण की इकडं कसं वरून पाऊस लागत नाही आणि खाली कोरडी जागा आहे बसायला. आणि खालच्या शेडमध्ये कसं वरतून पाऊस नाही लागत, पण खाली थोडंसं ओलं होतं, म्हणजे पाऊस जर तिरका आला ना तर ओलं होतं. तर त्याच्यामुळे ह्या दोघांना पण वरच्या शेडमध्ये आणलं होतं. आणि हे दोघं तर हिरे आणि खिल्लारी तर अगोदरच वरच्या शेडमध्ये बांधतो, हिरेला लास्टच्या पोलला बांधले. चला आता गुरं चरायला सोडायचेत ना, तर मी ह्या दोघांना न्यायला आलोय, सीताला आणि गौरांगला. आणि दुसरी कमेंट आली ती सीताचं किती वेळ येत आहे, तर सीताचे आणि काबरीचे किती वेळ येते, तर मला काय नक्की सांगता येणार नाही, कारण की ते यावर्षीच आपल्याकडे आल्यात. तर त्याच्यामुळे ह्याच्या अगोदर त्यांचे किती वेत झालेत ना हे तरी मला सांगता येणार नाही. तरी अंदाजे एक 2-3 वेत झाले असतील यांचे, तर म्हणजे त्यांच्या वयाच्या अंदाजावरून वाटतं हिचे 2-3 वेत झाले असतील आणि काबरीचे जास्त झाले असतील, एक 5-6 वेत तरी झाले असतील काबरीच्या अगोदर. चल नाही भाऊ, चल. ह्यांना आता मी खालच्या शेडमध्ये घेऊन चाललोय, तोपर्यंत पप्पांनी खालच्याच गुरं सोडले असतील. हे बघा ना, रस्त्याने गुरांच्या पावलात पाणी साचून राहिलेलं आहे आणि सगळं चिखल झालंय. आणि आज बी आभाळ भरपूर आहे, पाऊस येईल असंच वाटतंय आज पण, आज बी पाऊस येणार. चला गुरं चालले. काबरे ऐक ना, थांब थांब थांब, चल काबरी. आता गुरं सोडलेत चरायला, काय तिकडं पुढं गेलेत आणि हे मागून सोडले. काबरीला सोडायला उशीर झालता. तर आणि गुरं आज लवकर चरायला गेलेत ना तर लवकर येतील, कारण परत दुपारून पाऊस आला ना तर त्याच्यामुळे पावसामुळे लवकर येतील गुरं. हा स्टॅलिन तळ्याकडे न्यायचेत काय? नाही, ती जनावर गेल्यावर जाती आई, जनावर वापस आले. हा मी येऊ काय आई? मग ते पलीकडून हा स्टॅलिनला भोपळा नसला तोडायचं तर, नाही ते मग इथून तिरकी निघली की भोपळा तोडीन. गुरांना तळ्यावर जायचंय चरायला.
इथं काय भरलेले कॅरेट आहेत कुट्टीचे, इथं दोन आहेत, पलीकडे एक आहे आणि तीन चार ह्या गुरांना खायला टाकलेत. आणि आता हे भरलेले कॅरेट गुरांना खायला टाकायचे. असं देऊ का? नाही, मी भरून दिलं. कारण काय होतं, इथं दोघं जणांना खायला टाकावं लागतं, कारण की शेणाने भरलेले पाय इकडं आणता येत नाहीत ना, तर त्याच्यामुळं एक जणाने इकडं चप्पल काढून इथले कॅरेट उचलून द्यायचे, मी एक जण तिकडे टाकतो गुरांना खायला. आता यांना खायला टाकायचं झालं, इथल्या सगळे गुरं खायला लागलेत, फक्त खिल्लरीला आणि हिरेला खायला टाकायचं राहिले, तर ते मी त्यांना ठेवणार आहे आता खायला. आणि एवढं नेपेर शिल्लक आहे, तर एवढ्या नेपेरची कुट्टी करून घ्यायची. काल पाऊस होता त्याच्यामुळे ज्वारी नाही कापली. हा, ही बी आता खायला लागली. इकडं चालू आहे कुट्टी करायची, कॅरेट भरून ठेवले तीन चार, आणि परत इकडं चार पाच कॅरेट भरून ठेवले, तेवढ्या बस होत्यात घरच्या गुरांना. आता आपल्या घरच्या गुरांचं खाऊन झाले, म्हणजे हे दोघं जण खातेत आणि बैलांचं वगैरे खाऊन झाले, थोडी थोडी कुट्टी शिल्लक आहे घावणीत. आणि बाहेर थोडा थोडा नॉर्मल पाऊस चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो. ह्याच्यात जर बघितलं ना पाण्यात, तर हे बघा टिपके पडतात छोट्याले छोट्याले. तर छोटा छोटा पाऊस चालू आहे, पण या छोट्या पावसात आम्ही नेपेर आणून घेतो. भैया गेला नेपेर तोडला, मी आता नेपेर वाहून आणतो, तो तोडीपर्यंत मी वाहतो. हे बघा, ही आपली नॉर्मल जागा आहे ना, तर हे बघा इथं शेवळ साचले, म्हणजे एवढं पाणी तर साचत नाही, थोडं थोडं पाणी साचतं, पण पाऊस एवढा कंटिन्यू नाही या हप्त्यात, तर त्याच्यामुळे इथं शेवळ आलं, हिरवं झालं आहे फार, तिथनं पलीकडपासून इकडं सगळं शेवळ साचले. इथं भैयानी नेपेर तोडून ठेवलाय. आता हे शेवटच्या कडीचा नेपेर तोडून झालाय. आता आपल्या घराजवळून पलीकडचा कोपरा आहे ना, झाड आहे त्या बाजूच्या कोपऱ्याने नेपेर तोडायला चालू करायचा तिकडनं, कारण आता इथलं कोपऱ्यातला नेपेर संपलाय. आणि नेपेर कसं आपण तोडत आलो ना, पाठीमागून वाढत येतो, जसं की लाल का नेपेर वाढलाय, त्याच्यानंतर हिरवा, आपण जसं तोडत आलोत ना नेपेर, तर तसा तो वाढतो, म्हणजे तशी हाईट आहे नेपेरची. तो पलीकडचा जो पट्टा दिसतो ना वाढलेला नेपेर, तर तो आता तोडायला चालू करायचा आहे, कारण तो अगोदर तोडलेला होता ना, तर त्यावेळेस तो तोडायला आलाय. हा नेपेर 3 ते 4 महिन्यातून एकदा तोडायला येतो. आणि इकडं थोडं लाल आणि हिरवा मिक्समध्ये, कारण की लावलेलाच मिक्समध्ये लावला होता, तर त्याच्यामुळे हा थोडा मिक्स झाला आहे. ही आपल्या शेताची खालची बाउंड्री आहे, जिकडे की भरपूर झाडं पण आहेत इकडं. बैलाला पाण्यावर आणलं होतं, पाणी तर पिले नाहीत, लईच रस्ता खराब झालाय. बैल कसे गावतरून चलतेत. ए सरजे चल बाबा, पाऊस येते थोडा थोडा, रस्त्यात ना सगळा चिखल झालं, चलताच येत नाही व्यवस्थित. तो तिकडनं गावतून चलतोय आणि ह्यो इकडनं गावतून चलतोय, तरी बी जरशा गाया चलून रस्ता सगळा खराब झालाय. त्या घराच्या लई जवळ मोर आलेत बरं का, मला दिसले, तुम्हाला दाखवतो मी. बघू नाही पलीकडे गेले, पळत गेले एकदम. तरी तुम्हाला हे बघा, इथं ते दोन मोर लांडोर लांडोर आहेत त्या. एक मोर आहे, एक मोर आहे राव. डाव्या बाजूचा मोर आहे, उजव्या बाजूची लांडोर आहे. मी आलेलो कळलं ना तर त्यावेळेस ते पळत गेले, नाहीतर इथं होते. हे आपल्या हिरे ना, हिऱ्याच्या पलीकडून होते ते इथं. पण मी ही कॅरेट घेऊन आलो आहे कुट्टीचं, तर त्याच्यामुळे मला बघून ते पळत गेले तिकडं. आत्ता ते झाड आहे ना आपल्या सोयाबीनचं बांध, तर तिथं आहेत ते दोघं, एक मोर आणि एक लांडोर आहे. लांडोर म्हणजे फिमेल मोर. हिर्या, अरे तुला बोलत होता काय मोर? हे बघ, इथं हे हिरवं गवत ना, तर इथं होता मोर. म्हणजे लांडोर पण इथंच होती. लांडोर ह्या लिंबाखाली होती आणि मोर इथं होता हिरव्या गवतात. त्यांचं घरचं कुट्टी तशीच आहे रे गव्हाणी त्यांची. ज्यांना खायला टाकलं होतं तर आम्ही ती संपली. काळ्या गाईला थोडीशी जास्त इकडे ढकलतो. आता आपले गावरान गुरं आले चरून, तर त्याच्यामुळं चला गावरान सीतावरच्या शेडमध्ये बांधायचे. ते आहे काय गंगा, चल जा बाई जा मधी थांबतो. मधल्या शेडमध्ये मध्ये जाऊन देतो. आता ह्याच्यातल्या गाभण कोण आहे तुम्हाला सांगतो, थांबा थोडं बांधल्यानंतर. आपली सीता गाभण आहे बरं का, सीता गाभण आहे. शुभश्री सगळ्यात पुढे गेलेली कालवड होती ना, गंगासोबत आलेली, ती गंगाचीच मुलगी, तर ती गाभण आहे. अरे हे गावरांग तिकडंच गायात गेला. थांब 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 रे, वर जायचे, थांब राणी चल. ह्याच्यातल्या तीन गाभण आहे, स्टॅलिन महागच आहे. लाली अय याला निवळ इडी गाय ही लाली. ए ए ए हो इकडे लाली चल. ला ए बाई चल लाली लाली. ए ए पलीकडे जाणार हाय तिकडे गावनीत खायला बाई, तू तिकडं तर जाय की गंगा आहे. आता गंगाला आधी बांधतो, कारण गौरांगला वरच्या शेडमध्ये न्यायचे. आणि बाकीचे जे तिकडे जातात ना तर ते गव्हाणीत थांबतात, त्यांच्या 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 जागेवर थांबतात, नाही तर थोडं अलीकडे पलीकडे थांबतात, पण ते थांबतात गव्हाणीला. सीतन काबरी तिकडेच थांबलेत, बरं झालं त्यांना वरच्या शेडमध्ये न्यायचे. मित्रांनो, हे आपल्या वरचे सागाचे झाड आहेत ना भुईमुगाच्या शेताच्या बांधाचे, तर तिथं आत्ता मोर ओरडत होता. किती भारी होईल मोर जर आपल्या शेडमध्ये आला तर. तिथं गाया पण आहेत त्याला सोबत, म्हणजे तो होताच हिऱ्याच्या पलीकडून होता मी मगा गेलो तेव्हा, पण आता आला तर किती भारी होईल गायात. अगदी इथं जवळच आहे, माझ्यापासून तरी किती फूट असेल, 100 200 300 फूट असेल अंतर त्या मोरामध्ये आणि माझ्यामध्ये, पण ते दिसत नाही. आत्ता ओरडला तर त्याच्यामुळे मला कळलं की इथं मोर आहे म्हणून ह्या झाडात.
ते मोर इतक्या जवळ आला ना, कारण की आता सध्याला पाऊस चालू आहे ना, तर माणसं बाहेरच नाहीत. माणसं सगळी म्हणजे आपापल्या गोठ्यावर आहेत, म्हणजे जास्त काही माणसं बाहेर नाहीत. तर त्याच्यामुळे ते दिवसा पण दुपारी पण इतक्या जवळ आला होता. आणि आपण पण बाहेर गेलो नव्हतो ना, पाऊस आहे म्हणून बाहेरच नाहीत 2-3 दिवस झालं. म्हणजे फक्त गुरांना खायलाच आणतो बाहेर. तर त्याच्यामुळं ते मोर इतक्या जवळ आलता. म्हणजे येतात आपल्या हौदापाशी तर येतातच सारखे. हे केळीचं झाड किती मोठं झाले. आपल्या गांडूळ खत डुकरांनी सगळं खराब करून टाकले. म्हणजे हेच केलं, ह्याच्यातले गांडूळ खाते डुकरं रात्रीच्याला येऊन. पण आता काय करणार, डुकरांना सोय करायची आपल्याला डुकरांची पण एकदा परमनंट सोय करायची डुकरांची. मी अगोदर 2 गुरं बांधलेत वरच्या शेडमध्ये आणि आता काबरीला चाललेले. मग झाले सगळ्या गुरांची पावसाची सोय होती. म्हणजे ते खालच्या शेडमध्ये काय होतं, जरा साईडने थोडा थोडा पाऊस येतो ना, तर त्याच्यामुळे जास्त मग गुरांना सेफ होत राहत नाही. आणि वरच्या शेडमध्ये थोडं लांबून बांधलं ना, तर मग गुरं भिजत नाहीत, काय नाहीत, भिजत पण नाहीत आणि जागा सगळी कोरडी राहते. तर त्याच्यामुळंच हेला पण आणलं मी वरच्या शेडमध्ये. तर वरच्या शेडमध्ये गेलं ना, तुम्हाला दाखवतो की सगळं कसं कोरडी जागा आहे पूर्ण. आणि खालच्या शेडमध्ये कसं थोडंसं पाऊस आला आणि ओलं होतं. आता वरच्या शेडमध्ये काय होतं, साईडने झाड आहेत ना, तर त्याच्यामुळे पाऊस जरी कदाचित तिरका आला ना, तरी पाऊस झाडाच्या पानावर पडून डायरेक्ट सरळ पडतो. तर त्याच्यामुळं हा गोठा आहे ना पूर्ण कोरडा आहे खालून, कसलंच ओलं नाही. आणि दिवसभर सीतान त्या चराय गेले तर त्याच्यामुळं गोमताराचं वगैरे तसं काय ओलं नाही. त्यामुळं ह्या गोठ्यात त्या रात्रभर आराम करू शकतात. नाही तर बाकी जरशा गायांखाली थोडंसं ओलं होतं, पण जरशा गाय बसतात त्याच्यावर, काय प्रॉब्लेम नाही. आणि आपल्याकडे पण वरच्या शेडची जर सोय नसते ना, तर खालच्या शेडमध्ये पण गुरं राहिले असते आपले. खालच्या शेडमध्ये पण काही प्रॉब्लेम आला नसता यांना तसं, पण आपल्याकडे आहे वरचं शेड रिकामं जागा आहे, तर त्याच्यामुळे आपण ह्यांना रात्रीच्याला इकडं आणतो. आता आपले टोटल वरच्या शेडमध्ये 5 गुरं झाले. तिकडं गौरांगला मी एका ड्रममध्ये खायला टाकलंय इकडं, आणि बाकी हिराला आणि किल्लरीला तर सकाळी खायला टाकलेलंच आहे. इकडे ही सीता बांधलेली आणि आता मी काबरी बांधतो इकडे ह्या पोलला. काबरी काबरी मला वाटते म्हातारी काय काय की बाबा जास्तच वय असल्याने वाटते मला हिचं, कारण तिच्या स्वभावावरून. आधी तसं काय वाटत नव्हतं, पण आता ती एक लय शांत शांत राहते ना. म्हणजे आली तेव्हा तर मारतच होती मला, पण आता लय शांत झाली. आणि ही गंगा हरण्यानी दूध प्यावा म्हणून पलीकडे थांबली का पाऊस येतोय त्याच्यामुळे काय माहीत. गंगाला बघा थोडंसं नॉर्मल ओलं राहतं बरं का इथं, पण तिला काय नाही, ती इकडनं मध्ये जाऊन इथं स्टॅलिनचे पाय आहेत ना, इथं कोरड्या जागेवर इथं पण बसू शकते ती. मग इथं थोडंसं ओलं आहे, पण ती बसते, ती ती उभं आहे ना त्याच्या पलीकडं कोरड्या जागेवर बसते, इकडं बसते. बाकी सगळं व्यवस्थित आहे. आणि गोठा म्हणलं ना थोडाफार राडा तर असतोच, आणि जरशा गायांचा तर लईच राडा राहतो. आणि बैल कसा दिवसभर घरी असतात ना, तर त्याच्यामुळं थोडंफार ओलं राहतं त्यांच्या जागेवर. आता पावसाळ्यात हे गोठा वाळतच ना, तरी आपला उघडा गोठा आहे ना, तर त्याच्यामुळे बऱ्यापैकी वाळतो. नाही तर बाकी ते वृंदान ते त्यांना एकदम कोरडी जागा आहे. इकडे ना दिवसभर हे गुरं बाहेर गेलते ना, तर त्याच्यामुळं ह्यांना बसायला एकदम कोरडी जागा आहे बघा, चांगली जागा आहे, ह्याच्यावर आराम करतात. तर ह्याच्यातली मी म्हणत होतो ही शुभश्री ना, तर ही पण गाभण आहे, पण पिल्लू द्यायला म्हणजे बाळाला जन्म द्यायला बरेच दिवस आहेत त्याला. पण हे आता आरामात बसले. तर वृंदाला पण चांगली जागा आहे बसायला आणि बैलांना पण शेण मागं ओढलं ना जागा चांगली, पण थोडीशी ओली राहते पावसाळ्यामुळं, राहते थोडीफार ओली. मी घरात बसलो होतो, ते डायरेक्ट अंधार झाल्यावरच बाहेर आलो. आता इकडं पिल्ल्याला दूध पाजायला सोडलंय. ह्याला दूध पाजून जागेवर बांधायचं. इथे एक कॅरेट भरलेलं आहे, गौरांगने मगाच खाल्लेलं आहे आणि सीताने काबरीने पण खाल्लेलं आहे. एक कॅरेट भरलेलं आहे, तर ते अर्ध कॅरेट खिल्लरीला ठेवायचं आणि अर्ध कॅरेट हिऱ्याला ठेवायचं. मग आणि संध्याकाळचे सगळे काम झाले, भैया जर्शा दूध काढून झाले भैयाचं, मग आता काही कामच नाहीत. ते पण हे कॅरेट मी दुपारी आणून ठेवलं होते त्यांना, पण दुपारी ह्यांना खायला ठेवलं नाही, कारण खिल्लरीने अगोदरची कुट्टी खाल्ली नव्हती आणि हिऱ्याने पण कुट्टी सांडली होती, तर त्याच्यामुळे पण त्याला कुट्टी ठेवली नाही. म्हणून ह्या दोघांचं एक कॅरेट शिल्लक आहे, तर तेच आता ठेवून द्यायचं आहे. नाही तर बाकी सगळे गोठ्यातले वगैरे कामं झालेत आता. आणि गोर खुराक खाते राव, पण सुधारलं नाही. याला खुराक आहे थोडं, पण काय बनलं नाही. पण लय शांत आहे हे, असं हात लावला ना काही करत नाही. तिकडून आलेल्या गुरामध्ये गावळ्या आणि गौरांग दोघंच लय शांत होते, नाही तर बाकीचं कोणी अंगाला हात लावू देत नव्हतं, पण गौरांग शांत आहे, लय शांत पहिले. त्याला वेसणीची पण गरज नाही, म्हणजे त्या काबरीला आणि सीताला वेसणीची गरज पडली, पण ह्याला कसलीच वेसणीची गरज नाही पडली, म्हणजे सगळं ऐकत आहे. गरम केले आम्ही संध्याकाळी, पूर्ण साय फुगून अशी कटापर्यंत आली. पण मी याला खाली जाऊ देणार नाही, <clears throat> म्हणजे वाया जाऊन देणार नाही. हे कितीच बघून यायचं ना, असं काटाने गोल झालंय, सगळं भरून आलंय, आता खाली सांडायला आलंय. पण ह्या गेटमधून थंड हवा येते ना, तर त्याच्यामुळे ते खाली जात नाही.